आणि पूर्ण नुकसान म्हणजे जमीन नापीक झालेली आहे आणि इथून पुढे तर कमीत कमी 10 वर्ष तर आम्ही सुधरू शकत नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
आणि नुकसान कसं खरडून गेलेलं, कुणाचं गाळ येऊन पडलेलं, ती शेती दुरुस्त करण्यासाठी भरमसाठ पैसे जातात, तिथं पैसे पुरत नाहीत.
2019ला ज्या पद्धतीने तिप्पट NDRFच्या मदतीची तिप्पट वाढ शासनाने केली होती, त्याचप्रमाणे यावेळेस सुद्धा मदत वाढवून द्यावी.
सीना नदीला महापूर आला होता, त्यामध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. आता पूर उसळून जवळपास 6 ते 7 दिवस झालेले आहेत. शेतातली काय परिस्थिती आहे आणि सध्याची काय इथं अवस्था झालेली आहे, आपण इथल्या स्थानिक शेतकऱ्यांकडून जाणून घेऊयात. ज्या आपण आज मोहोळ तालुक्यातील गावामध्ये आहोत, तरडगाव असेल, त्या गावात ज्या शेतामध्ये आपण आहोत ते शेतकरी आपल्यासोबत आहेत. काय परिस्थिती झाली होती महापूर आल्यानंतर, कशी परिस्थिती होती आपल्या इथे?
नमस्कार, माझं नाव विनायक वाघमारे आणि हे आमचं महापुरामध्ये जवळजवळ आमचं 4 एकराचं क्षेत्र आहे. तर 4 एकरमध्ये आमचं 2 एकर ऊस, 1 एकर मका आणि 1 एकर म्हणजे चारा असं म्हणजे क्षेत्र होतं. तर पूर्ण ऊस हा पूर्णपणे झोपलेला आहे 2 एकर आणि पूर्ण जमीन ही पूर्ण खरडून गेलेली आहे पाऊस म्हणजे पाण्यामध्ये आणि पूर्ण नुकसान म्हणजे जमीन नापीक झालेली आहे आणि इथून पुढे तर कमीत कमी 10 वर्ष तर आम्ही सुधरू शकत नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि चौघांचं घर तर आमचं पूर्ण पाण्यात होतं आणि अजून देखील आम्ही घराच्या बाहेरच आहे, चौघाचं कुटुंब अजून देखील आम्ही घरात राहायला गेलेलो नाही, एवढी वाईट परिस्थिती झाली. आणि ही माझ्या 40 वर्षाच्या म्हणजे इतिहासामध्ये पहिली वेळ अशी की एवढी वाईट परिस्थिती उदार निर्माण झालेली आहे. तर
काय असेल आपल्याकडे, शासनाकडे काय मागणी असेल की आपल्याला किती नुकसान भरपाई मिळावी?
शासनाने आज शासनानं जो आज महाराष्ट्रामध्ये पण पूर परिस्थिती निर्माण झाली आहे, तसंच पंजाबमध्ये पण आज पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. जसं महाराष्ट्राकडून जसं शासनाला जेवढा निधी जातो तेवढाच निधी पंजाबला जात नाही आहे. पंजाबकडून न जाता देखील तिकडे आर्थिकमध्ये जास्त होते, पण आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना निधी देण्यासाठी आपल्या महाराष्ट्राकडे पैसा नाही आहे. तर आज महाराष्ट्राचे जे काय शासकीय यंत्रणा आहे की त्यांनी आज प्रत्येक म्हणजे जाणीवपूर्वक हे करून की शेतकऱ्यांचं काय नुकसान झालंय, त्यांचं पीक कुठलं पीक होतं किंवा त्यांची जमीन कुठली होती, त्या प्रकारे त्यांनी प्रत्यक्षात येऊन पंचनामे करावे आणि त्याप्रमाणे त्यांना मोबदला देण्यात यावा, हीच आमची विनंती आहे.
आपल्यासोबत ज्येष्ठ शेतकरी आहेत, इथले ग्रामस्थ आहेत. काय सांगाल मामा तुम्ही, किती वय आहे आपलं?
80.
80 आहे. तुम्ही आता जे सीना नदीला पूर आला होता तो पाहिला का याच्या आधी कधी?
बघितलं.
बर, कधी आलता तो?
लय दिवस झाले, लय दिवस झाले.
बर, काय काय नुकसान झालंय?
60-70. काय केलं, कांदा गेलाय, ऊस गेलाय, घर गेले. हो.
काय अपेक्षा काय आपली सरकारकडून?
आम्हाला काय पैसे मिळावं, घर चांगलं होतं ते सुद्धा घर गेलं बोलतो ना आमचं. हो.
आपल्यासोबत शेतकरी संघटने नेते आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की शेतकऱ्यांना जी मदत मिळते शासनाकडून ती योग्य आहे का, त्यातून शेतकरी संघटना असतील, शेतकरी असतील, हे समाधानी आहेत का?
ही जी आताची मदत जाहीर केलेली आहे ही मदत अतिशय तुटपुंजी मदत आहे. कारण हेक्टरी जिरायतीसाठी 8,500 आहेत, बागायतीसाठी 17,000 आहेत. जर हेक्टरी 8,500 म्हणजे एकरी 3400 रुपये आहेत, म्हणजे गुंठ्याला 80 रुपये होते. आत्ताच सांगितलं की आमच्या शेतातील पिकं तर वाहून गेले, तर पिकासोबत माती गेली, शेत जमिनी खरडून वाहून गेल्या त्या, त्यामुळे याचं नुकसान आम्हाला आज शेतातलं जर गाळ स्वच्छ करायचा म्हटला तरी 3400 रुपये एकराला पुरणार नाहीत. एवढी कमी, अतिशय कमी मदत आहे. ही NDRF ची मदत आहे. या मदतीत 2019 ज्या पद्धतीने तिप्पट NDRF मदतीची तिप्पट वाढ शासनाने केली होती, त्याचप्रमाणे यावेळेस सुद्धा मदत वाढवून द्यावी. जसं आता सांगितलं की पंजाबला आता तुम्ही हेक्टरी 50,000 रुपये मदत केली, त्या ठिकाणी सुद्धा NDRF केंद्र शासनाने मदत केली. दुसऱ्या बाजूला बिहारला मदत केली, बिहारला सुद्धा पूर आला होता. तर महाराष्ट्रात मात्र भाजपचं सरकार असताना सुद्धा त्या ठिकाणी ही मदत आम्हाला वाढवून दिली जात नाही. त्याचं कारण पंजाबचे जे शेतकरी आहेत, जरी सरकार विरोधातलं असलं तरी पंजाबचे शेतकरी हे आक्रमक शेतकरी आहेत, संघटित शेतकरी आहेत, ते लगेच दिल्लीत जाऊन लाल किल्ल्यावर धडकतात. म्हणून त्या ठिकाणी केंद्र सरकारने त्यांना घाबरून हेक्टरी 50,000 रुपये दिलेत. बिहारमध्ये आता निवडणुका लागल्यात, ह्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत केली. मात्र हे सरकार महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना घाबरत नाही किंवा किंमत देत नाही. कारण या शेतकऱ्यांनी आता आपण खरंच सगळ्यांनी एकत्र यायला हवं आणि या सरकारला आपली किंमत दाखवायला पाहिजे. आपण जगाचा पोशिंदा आहे, यांच्याकडे भीक मागायची आपल्याला गरज नाही. आज आमच्यावर वेळ आहे, आम्ही तुम्हाला तुमच्या पदरचे मागत नाहीत, आजपर्यंत आमच्याच कर रुपये दिलेले पैसे तुम्हाला मागत आहोत. एका बाजूला NDRF म्हणजे नॅशनल डेव्हलपमेंट फंड आहे, तो प्रत्येक वर्षी आपल्या ह्याच्यातून केंद्र अन्न नागरी पुरवठा मंत्र्यांनी काढून ठेवलेला असतो. जर आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली त्यावेळेस खर्चण्यासाठी आज केंद्र सरकारकडे ह्याच्याकडे शेकडो कोटी रुपये पडून आहेत, तरी सुद्धा केंद्र सरकार राज्य सरकारला मदत करायला तयार नाही आणि राज्य सरकार या मदतीपेक्षा वाढवून द्यायला तयार नाही. आज एका बाजूला मुख्यमंत्री म्हणतायत ओला दुष्काळ सदृश परिस्थिती नाही आणि ह्या आमच्याच ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या बिलातून पैसे कपात करण्याचा परवा एक निर्णय घेतला की 15 रुपये प्रति टन कपात करायचे आणि ह्याच पूरग्रस्त शेतकऱ्यांना पैसे द्यायचे. आज Solapur जिल्ह्यातील 110 मंडलापैकी 99 मंडलामध्ये अतिवृष्टी झाली. प्रत्येक ठिकाणच्या ऊसामध्ये पाणी साचलेलं आहे. ऊसामध्ये महिना दीड महिनापेक्षा जास्त काळ मागच्या 5 महिन्यापासून या ठिकाणी पाऊस पडतोय. सूर्यप्रकाश पुरेसा नसल्यामुळे ऊसाची वाढ झालेली नाही, त्यामुळे ऊसाचं एकरी उत्पादन 10 ते 15 टन घटणार आहे आणि त्यातून आमच्या उपात परत 15 रुपयाची कपात जर तुम्ही केली तर आमच्याकडे डबल याचा नुकसान भरपाई होणार आहे. त्याच्यामुळे शासनाने हे कपातीचा निर्णय रद्द करावा. एका बाजूला आज केंद्र सरकारने मागील 2-4 वर्षामध्ये उद्योगपतींचे 16 लाख कोटी रुपयांचे कर्ज माफ केली. त्यावेळेस केंद्र सरकारने कुठल्या मोठ्या उद्योगपतीकडून, अदानीकडून, अंबानीकडून कुठली काही कपात केली का? त्यांच्यावर कुठले वेगळे टॅक्स लावले का? मग शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी दुसऱ्या शेतकऱ्यांकडून कपात तुम्ही का करताय, हा आमचा सवाल आहे. आणि लवकरच या मदतीमध्ये वाढ करून हेक्टरी किमान 50,000 रुपये पंजाबच्या धर्तीवर किंवा आपल्या महाराष्ट्र शासनाने सुद्धा 2019च्या पूर परिस्थितीमध्ये हेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्यावेळेस मुख्यमंत्री होते आणि त्यांनी 2019ला NDRFच्या तिप्पट म्हणजे 51-52 हजार रुपये प्रति हेक्टरी मदत त्यांनी दिली होती. तीच मदत, तोच निर्णय पुन्हा त्यांनी जाहीर करावा, एवढीच अपेक्षा.
ही होती शेतकरी संघटनेची भूमिका. आपल्यासोबत इथे स्थानिक शेतकरी आहेत. काय सांगाल मामा, कसं कसं वाटतंय की काय मदत योग्य आहे का?
आता सरकारनं मदत जाहीर केलेली योग्य नाही. हेक्टरी 50,000 मदत करावी. आणि नुकसान कसं खरडून गेलेलं, पुन्हाचं गाळ येऊन पडलेलं, ती शेती दुरुस्त करण्यासाठी भरमसाठ पैसे जातात. तिथं पैसे पुरत नाहीत. तरी हेक्टरी 50,000 मदत करावी जाहीर करा.
किती ह्याच्या आधी पूर्वी कधी असा पूर आला होता का?
कधी आला नाही पुरं. 2020ला एक आला होता, पण एवढे नुकसान झाले नव्हते. आता 2025चा भयंकर मोठा महापूर आहे. आता माझे बी नुकसान झालेलं आहे. मी बी तरडगावचाच आहे. मी गट नंबर 26मध्ये आहे. हा 1 नंबर गट आहे.
ठीक आहे. आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते देखील आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की सरकारची जी मदत मिळते ती शेतकऱ्यांना परवडते का आणि शेतकऱ्यांची मागणी काय?
मुळात ही मदत अगदी छोटीशी आहे. राज्यकर्ते असतील, विरोधक असतील, सत्ताधारी असतील, यांच्या दैनंदिनाचा खर्च जर काढला तर साधारणतः 50 ते 1 लाख रुपये आहे आणि शेतकऱ्याला तुम्ही 8,000, 17,000, 22,000 देताय, ही लाजरवाणी गोष्ट आहे. आता सरकारने नुकताच निर्णय घेतला आहे की 15 रुपये कपात शेतकऱ्याच्या ऊस बिलातून. मग साधारणतः जिल्ह्यामध्ये 35 साखर कारखाने जर चालू हंगामात चालू राहिले आणि एका कारखान्याची गाळप क्षमता 10 लाख मेट्रिक टन असेल तर एका कारखान्याकडून साधारणतः 1 कोटी 50 लाख रुपये शेतकऱ्याचे कट होणार आहे. आणि 35 कारखान्याचा हिशोब काढला तर तो साधारणतः 52 कोटी 50 लाख होतो आणि राज्याचा हिशोब काढला तर साधारणतः 206 कारखाने आहेत राज्यात आणि 206 कारखान्याचा हिशोब काढला तर 312 कोटी रुपये जातात. मला सांगा आता एवढे पैसे तुम्ही आमचेच घेणार आणि आम्हालाच देणार, मग तुमची काय मदत असणार आहे? सरकार म्हणून तुमची भूमिका ठीक आहे. सरकारकडे जरी पैसे नसतील तर तुम्ही राज्यकर्ते म्हणून विरोधक सत्ताधारी, तुमचा रोजचा खर्च आहे 1.5 लाख 2 लाख रुपये, अधिकाऱ्यांचा खर्च आहे 50,000, मग तुम्ही स्वतःच्या खिशातून का पैसे देत नाही? आतापर्यंत विरोधक सत्ताधाऱ्यांनी कोणी स्वतःच्या पैशातून खर्च केला का? शेतकऱ्याला निधी दिला का? किंवा शेतकऱ्याला मदत केली का? तुमची इस्टेट इतकी आहे की आज जाळली तर 100 वर्षे पेटवलं तर पेटणार नाही. स्थावर मालमत्ता, जंगम मालमत्ता आणि ह्यांचे पिलावळ असणारे ह्यांच्यावरती मरणाचे इस्टेट ठेवलेत, तुम्ही जाताना ते घेऊन जाणार नाही. मग तुम्ही शेतकऱ्याला मदत करायची म्हटल्यानंतर तुम्हाला लाज वाटते का? अशा सर्व गोष्टी आहेत. सरकारने शेतकऱ्याचा हिताचा निर्णय घेतला पाहिजे. तुम्ही जगाचा पोशिंदा म्हणता, आज जगाचा पोशिंदा उपाशी आहे आणि तुम्ही तुटपुंजी मदत करता, हे सर्व लाजिरवाणी प्रकार आहेत.
जगाचा पोशिंदा आज उपाशी आहे, त्याला योग्य ती मदत मिळावी असं सामाजिक कार्यकर्त्यांना मत आहे. शेतकरी म्हणून आपल्याला काय वाटतं?
शेतकरी म्हणजे सगळं ऊसाचं नुकसान झालं, सोयाबीनचं नुकसान झालं, सगळं नुकसान झालं. आता सध्या दिवाळी करायला देखील शेतकऱ्याकडे पैसे नाहीत आणि सरकारने जर का 38,000 का 17,000 का तरी हेक्टरी जाहीर केलंय, ती मुळीच मान्य नाही. ती रान नीट करायला तर ते डबल पैसे लागतात. आता गदळ झालेलं रान नीट करून गहू बिहू करायचं म्हणलं तर, त्यामुळे शेतकरी पार कोलमडलेला आहे आणि ते मंत्र्याचे दौरे बिवरे यांना कोट कोट रुपये खर्च होतात, आणि शेतकऱ्याला द्यायला त्यांच्याकडे पैसे नसतात. मग काय ओळखावं आता आम्ही शेतकऱ्यांनी? हा.
काय मागणी आहे?
मग भरपूर मदत शेतकऱ्याला करावी आणि ती कारखान्याकडून 15 रुपये कापून घ्यायचं ती मुळीच घेऊन नये शेतकऱ्याचं. कुठल्याच शेतकऱ्याचे पैसे कपात करू नये. त्यांच्या महिना महिन्याचे एक पगार त्यांनी कट केला तरी शेतकऱ्याचा कपात एवढे पैसे त्यांचे होते. त्यांचं भत्ते बित्ते जर कट केलं तर शेतकऱ्याचे किती होते ते किती पट जादा होते. तर त्यांनी त्यांच्यातनं कपात करून शेतकऱ्याला द्यावं, मंत्र्याचं आमदाराचं पगारी कट करून हे करून द्यावं. हा, हेच आमचं म्हणणं आहे.
आपल्यासोबत आणखीन काही युवा नेते आहेत शेतकरी संघटनेचे, त्यांच्याकडे काय मत आहे आपलं?
मुळात हे पूर जे आहे ते मानवनिर्मित पूर आहे असं म्हणावं लागेल, कारण हे याच्यावर पूर्ण चौकशी होऊन या अधिकाऱ्यांवर ताबडतोब कारवाई करण्यात यावी. आणि दुसरी गोष्ट, संबंधित जिल्ह्यामध्ये तलाठी असतील, कृषी सहाय्यक असतील, ते असे कागद आणि पेन घेऊन असं निकष लावत फिरत असतील शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन की काय झालंय, नुकसान झालंय. हे याद राखा बेट्यानो, तुम्ही हे तुमचं अजिबात चालणार नाही, कारण शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे, अख्ख्या महाराष्ट्राने अख्ख्या भारताने बघितलेलं आहे. तर हे नुकसान शेतकऱ्यांचं तुम्हाला झालेलं आहे, ह्याच्यावर तुम्ही मीठ टाकण्याचं काम करू नका. सरसकट सरकारला विनंती आहे, सरसकट सगळ्यांना ही मदत मिळाली पाहिजे. त्यानंतर शेतकऱ्यांचा कर्ज जो आहे तो पूर्ण माफ करण्यात यावा. शेतकऱ्यांवर कोण उपकार करत नाही आहे. भारत हा कृषीप्रधान देश आहे. तुम्ही शेतकऱ्याला जर केंद्रबिंदू मानत नाही तर आपण भारत हा कृषीप्रधान का म्हणावं? केंद्रबिंदू शेतकरी आहे, त्याच्यासाठी तुम्ही बऱ्याच गोष्टी आहेत ते आपण ते उभा करू शकतो. त्या दृष्टीने तुम्ही फंड उभा करा. शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकारनी ह्या राहण्याचं परफेक्ट स्टँड आहे. नाहीतर महाराष्ट्रामध्ये हा शेतकरी आज रस्त्यावर आलेला आहे, शेतकरी रस्त्यावर आलेला आहे. शेतकरी दिल्लीसारखं दिल्ली तुमची पूर्ण हे बंद पडेल सरकार. त्यामुळं शेतकऱ्यांना एक आव्हान करतो, शेतकरी आपण या सरकारला या मीडियाच्या माध्यमातून सांगायचं की आपण जरी हरलो असलो तरी आपण हरलो नाही आहे, आपण उभं राहायचं आहे. या छोट्या मोठ्या ह्याच्यासाठी आपण कुठलाही निर्णय घ्यायचा नाही, आत्महत्या वगैरे करायचं नाही. आपण ह्या जे गलतान कारभार ज्यांचा झाला त्यांना मारून आपण जगायचं आहे. आपण शेतकरी म्हणून जगलो, आपण या लोकांना जीव हे देतोय, आपण अन्न देतोय म्हणजे अन्नदाता आहे. शेतकरी हा अन्नदाता मानला जातो, पण त्या अन्नदात्याला इतकं जर अशा वेळेस अडचण आहे, सरकार नाही उभारलं तर कधी उभारणार आहे सरकार? आणि हे अधिकारी यांनी पण याची दखल घ्यावी. स्वाभिमानी शेतकरी संघटना शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे. ज्या लोकांचं नुकसान झालं आहे ताबडतोब त्या शेतकऱ्यांना मदत सरकारने करावी अशी विनंती करतो. धन्यवाद.
ह्या होत्या शेतकरी संघटना आणि शेतकऱ्यांच्या भावना. सरकारने शेतकऱ्यांना जी मदत देते ती मदत कुठेतरी तुटपुंजी आहे असं मत शेतकरी संघटना असेल, स्थानिक शेतकरी असेल यांनी व्यक्त केलेली आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना मदत मिळावी आणि शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी व्हावी, शेतकऱ्यांचं जे शेतातील नुकसान झालेलं आहे, घराचं नुकसान झालेलं आहे ते संपूर्ण भरून निघावं, त्यांच्यातला शेतीतला जे माती आहे जी वाहून गेलेली आहे त्याची नुकसान भरपाई मिळावी, यासह शेतकऱ्यांच्या जे मागण्या आहेत त्या तात्काळ मान्य व्हाव्यात अशी मागणी देखील स्थानिक शेतकऱ्यांनी केलेली आहे.
NavaRashtraसाठी विशाल भांगे, Solapur.